नमस्कार मित्रांनो, बकरी पालन या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे शेळ्यांची वाहतूक कशी करावी. मित्रांनो, शेळीपालनात आता सुगीचे दिवस आले आहेत. शेळीपालन या व्यवसायाला आता मुख्य व्यवसाय म्हणून करणाऱ्याची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. आपल्या भागातील शेळ्या बरोबर आता परराज्यीय शेळ्यासुद्धा मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात शेळीपालक आहेत. शेळी ही फार नाजूक प्राणी आहे. त्यांची योग्य हाताळणी केली नाही तर त्यांना स्ट्रेस म्हणजे तणाव होतो. परिणामी स्ट्रेसचे रूपांतर इतर आजार व व्याधीवर होतो. शेळ्यांची वाहतूक करताना शेळ्यांची योग्य हाताळणी करणे फार महत्त्वाचे आहे, कारण शेळीला वाहतूक करताना अतितणावाला समोर जावे लागते. चला तर मित्रांनो, बघूया शेळ्यांना वाहतूक करताना कसे हाताळावे. वाहनात चढवताना शेळ्यांच्या कळपाची योग्य हाताळणी करावी. कळप कळपपासून दूर गेलेल्या शेळ्यांना कळपात व्यवस्थित आणावे. अतितणावामुळे शेळ्यांना हगवण, एकाच ठिकाणी उभे राहणे, वाहनात न चढणे, चिडचिडपणा, चारा न खाणे, एकाकी राहणे यासारखे लक्षण दिसून येतात. परिणामी शेळ्यांना तणावापासून दूर ठेवावे. वाहनात शेळ्यांना चढवताना लाकडी पाटीचा वापर करावा, जेणेकरून शेळ्या स्वतःहून वाहनात चढतील. इलेक्ट्रिक रॅम्प किंवा हाताने शेळ्या चढवणे टाळावे. शेळीला कधीही हाताळताना शेळीचे केस किंवा मेंढीचे लोकर पकडू नये. शेळीला हाताळताना तिच्या शिंगाला पकडू नये, कारण जर शिंग तुटलं तर तिच्या कवटीला इजा होऊ शकते. शेळीला पकडण्याची योग्य पद्धत ही शेळीच्या जबड्या खालच्या जबड्याला एक हात आणि दुसरा हात शेळीच्या डोक्याच्या वर या प्रकारे पकडावे. कान पकडून शेळीला कधीच ओढू नये. वाहनात शेळीला चढवताना जर फक्त हातानेच उचलून चढवावे लागले तर तिला तिच्या शरीराच्या भोवती हाताने पकडून उचलावे. शेळीच्या छातीला आणि पोटाला आधार मिळेल याची काळजी घ्यावी. शेळीला कधीही डोक्याने, कानाने, शिंगाने, पायाने किंवा केसाने पकडून उचलू नये. वाहतूकसाठी पाठवत असलेल्या शेळ्या ह्या निरोगी व धष्टपुष्ट पाहिजे. जखमी, कमजोर, थकलेली, तणावाखाली असलेली, गाभण शेळी, नवजात करडे किंवा अतिवयस्क शेळ्यांची वाहतूक करू नये. वाहनात जर वाहनात जर आपण शे शेळ्या रॅम्प म्हणजे पाटीच्या सहाय्याने चढवत असाल तर रॅम्प हा पस्तीस डिग्री या कोनावर वाहनाशी व जमिनीशी जुळलेला पाहिजे. रॅम्प आणि वाहन यात गॅप नसावा. जर रॅम्प नसेल आणि पायऱ्या वापरत असाल तर पायऱ्या ह्या अडतीस सेंटीमीटर म्हणजे पंधरा इंच यापेक्षा मोठ्या नसाव्यात.
जर शेळ्यांना रात्री वाहनात चढवत असाल तर पुरेसा लाईटची सोय करावी व प्रकाश हा डायरेक्ट शेळ्यांच्या डोळ्यात जाणार नाही याची खा खबरदारी घ्यावी. सावल्या किंवा अतिउजेड ह्या रात्री शेळ्यांना वाहनात चढवताना. मित्रांनो, आता बघूया शेळ्यांची वाहतूक करता वाहन कसे असावे. शेळ्यांची वाहतूक करिता वाहन हे शेळ्या नेण्यासाठी सुरक्षित हवे. वाहने बंदिस्त हवे. दोन्ही बाजूने आणि वरून पूर्ण बंदिस्त पाहिजे पाहिजे नाहीतर शेळ्या वाहनातून बाहेर उड्या मारू शकतात. शिंग, खूर किंवा पाय हे वाहनातील गॅप्स म्हणजे छिद्रमध्ये अडकून तुटू शकतात. करिता वाहनाला कुठलेही गॅप्स छिद्र नसावे. ऊन पाऊस पासून बचावासाठी वाहने वरून बंदिस्त हवे. वाहन चालकाला प्राण्यांची वाहनाचा अनुभव असावा. चला तर मित्रांनो, मी पुढेही असेच शेळीपालन संबंधी नवनवीन उपयोगी माहिती या माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. करिता या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.